विसरू नको रे आई बापाला जिजविले.
अय गरीब, अरे काय लावलंय तू? तुला मी बोलावलंय सकाळपासून गौंडी.
अरे भाऊ, माझ्या झोपडीत पाणी जातंय, त्यामुळे तिला मी हे करतोय जरा.
हो, झोपडीत पाणी जाऊ नाही तर झोपडी वाहून जाऊ. माझ्या घराचं बांधकाम बंद पडलंय. ओ गौंडी एकटाच बसला, इटा वाहाला कोणीच नाही तिथं.
मग तुम्हाला व्हायला काय झालं? तुम्ही पैसे द्या टायमावर. अक्षरशः मला झोपडीत राहायची वेळ आली.
ए, झोपडी सगळ्यात इकीन तुला, झोपडी सगळ्यात इकात घेईन आणि चार ठिकाणी इकीन.
अय, माझ्या झोपडीबद्दल काय बोलला ना तो काम बंद पाडी ना.
ए, शिस्तीत चल, इटा उचला, इटा उचलाय चल,
ए, निघताली तू, तुला सांगतोय. आम्ही ना पोरं बोलली नाही चालले, तुला आताच सांगतोय.
इटा उचलाय चल, इटा उचल.
इटा उचलाय, आम्ही येतो थोड्या वेळाने, जा तुम्ही. काम लोकांचे ना आम्हाला टेन्शन. आजपर्यंत कधी एसटी नाही फिरलो, त्यामुळे रिक्षाने फिरायची वेळ आली आब्या मला.
तुमच्या मनपसंतीचे कपडे आपल्याकडे.
अय, डोकं पडलेलं आहे बघ, तुझ्या सारख्यासाठी सेल आहे.
हो शेठ, देऊ काय 50चे दोन?
मी सेल मध्ये घेऊन आलोय.
अरे काय सेल मध्ये तू घेत असशील इथून कपडे? मी आजपर्यंत अंगावरचा ड्रायक्लीनचा शर्ट उतरून नाही दिला कधी.
मी जिथून कपडे घेतो ना तुझ्या सारख्या एंट्री पण नाही तिथं.
अरे मला आत्ताचे कळायला तू असे कपडे घेतो, 100चे दोन येतो आणि घेऊन जातो.
आणि बाजारात कोण घेतो? तर तूच घेतो ना बाजारातून.
ए बाबा, नॉर करा ना बंदी त्याची काढायच्या का मी जाऊ इथून?
ए, 2 मिनिट थांब, आमचा मिटू दे इथं.
मग तू काय याच्यासाठी आणलं काय मला इथे?
अरे नालीत झोपणारा तू, तू सांगणार का?
अरे मला एवढा विश्वास सुद्धा नव्हता तेव्हा खुशाल 100चे दोन शर्ट घ्यायला येतो, ते पण रिक्षाने.
तू
लाज वाटत तुला अक्षरशः?
मानात लागलं याला.
जाताना मी एसटीने जातो आबे, पण अक्षरशः ना अख्ख्या गावात बोबाटा करतो तू.
अरे ऐक ऐक,
ए यार, तुम्ही कायला भांडता? मीच माझ्या पसार उचली जातो.
मालाच्या क्वालिटीची अजिबात चिंता करू नका. 6-6 महिन्याची वॉरंटी. अक्षरशः तुमच्या पाया पाडते, पण आपल्या चपलाने बाहेर देशातून आणले डायरेक्ट.
अरे लोकाला येड्यात काढायचे धंदे जरा कमी करा.
बच्चन नाही मारीत हाय. 6-6 महिन्याची वॉरंटी आपल्या चपलांना.
अरे तुझीच गॅरंटी नाही 2 दिवसाची, 2 दिवसांनी दुकान बंद करशील, घरी झोपशील, गिरायकाने काय करायचं?
ते आम्ही आमचं बघू काय करायचं, तुम्ही नका जळू आमच्या धंद्यावर.
होय हो, तुम्ही दुकान बंद करणार आहे का? नको बा आपल्याला.
आता लोकांना विचार पडला असं गोप्या 2025 ला करणार काय? स्टार्टिंगला धुमाकूळ घातला आप्पा, आपली लय हवा होणार. 2025 ला नुसते हायवेने आपल्या गाड्या दिसणार. गोपी एक्सप्रेस डायरेक्ट तरकारी ढवळपुरीहून माल भरायचा, डायरेक्ट मुंबईच्या मार्केटला हटायचं नाही 2025 ला.
अरे गोप्याने गाडी घेतली काय?
हा, 30,000 डाऊन पेमेंट केलं ना त्यांनी.
मग हप्ता तर भला आला असन.
हप्ता चांगला दांडगा आलाय.
आप्पा आतापर्यंत लय संयम ठेवलाय आपण, पण आता जाणाऱ्यांसाठी 2025 मध्ये आपल्याकडून नवीन संदेश आहे. जो आपल्या गाडीला आडवा येईल तो डायरेक्ट गाडी खाली जाईल. मी आता सांगून ठेवतोय.
नाही नाही, आता याला चांगलंच तोंड आलंय. जेव्हा पहिला हप्ता येईल ना 2025 मध्ये, मग त्याला कळन. पहिल्याला नाही कळायचं, पण तिसऱ्या हप्त्याला गाडीत जाईन जेव्हा, मग कळन याला काय सिस्टीम आहे.
काही लोकांना अजून माहितच नाही काय ना, आपण हप्त्याची पर्वा कधी केलीच नाही. यांना अजून आपली सोसायटीची थकबाकीच नाही माहिती. घ्या ना पूजा करून लवकर.
अहो अभिषेक, तुम्ही काय काळजी करता? हप्त्याच टायमाला आपल्याकडे जाणार आहे. चला.
ए, पेढे खाऊन जाऊ ना, थांब ना.
काय झालं? एवढं का रडतीयस तू?
अगं मीनू, मी ह्याच्यासाठी जेवण बनवलेलं, तिने अशी प्लेट फेकून दिली. म्हणला की माझ्या मम्मीच्या हाताची चव नाही, म्हणून मला लईच गिल्टी फील व्हायला लागलं.
माझ्यामुळे तो उपाशी गेला. मी आता काकूंकडे जाणार आहे आणि ते हात कशा फिरवतात, एका चिमटीत त्यांच्या किती तिखट मीठ मावतात ते बी शिकून घेणार आहे मी. मी सगळं शिकून घेणार. जेवण मस्त आहे पण मम्मीच्या हाताची चव नाही बरं का ह्याला. तुझ्या थोबाडातून काहीतरी फकलेंड इवळणारच निघणार असं मला माहीतच होतं. तुझ्या मम्मीच्या हाताची चव माझ्या हाताला कशी येईल? त्या हिशोबाने जे तू मला रोज ना घोड्याचा मूत म्हणून चहा पाजतोस त्याला तुझ्या मम्मीच्या हाताची चव नाहीये. बावळटच्या मोठ्या मोठ्या फोकांदाऱ्या मारत असतोस तू. कॉमन साधा सेन्स नाही. तुझ्या मम्मीच्या हाताची चव माझ्या हातांना कशी येईल? बावळट सुशिक्षित अडाणी कुठला. नको खाऊस तू, दे इथे प्लेट दे. तुझी लायकी नाही तिथं बघ, बाकीच्यांना का नाही जळलेल्या भाकऱ्या मिळतायत रे, तुला पंचपक्वान मिळताय तर तुला आज किंमत नाही आहे माझी, नाही आहे किंमत, राहू दे दे.